फुले किमया K D S सातशे त्रेपन्न या सोयाबीन वाणाची कापणी आणि काढणी झाली आहे. याचा एकरी उतार किती आला आणि याबद्दलचा संपूर्ण अनुभव मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फुले किमया K D S सातशे त्रेपन्न हे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी दोन हजार सतरा साली प्रसारित केलं आहे. एका ओळीत या वाणाबद्दल सांगायचं झाल्यास महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे आतापर्यंतचं सर्वोत्कृष्ट वाण म्हणजेच फुले किमया K D S सातशे त्रेपन्न आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. हे मी माझ्या स्व अनुभवातून बोलत आहे, कारण मला ज्या ठिकाणी मागच्या वर्षी फुले संगमचा साडेनऊ क्विंटलचा एका एकरामध्ये उतार आला होता, त्या शेतामध्ये यावर्षी फुले किमयाला बारा क्विंटलचा उतार आलेला आहे. जवळपास अडीच क्विंटलनं उत्पादनात वाढ झालेली आहे. बरी वाढ होण्यामागं वातावरणाची साथ, माझं व्यवस्थापन हे देखील आहेत. पण फुले किमयाला आतापर्यंतचं सर्वोत्कृष्ट वाण यासाठी म्हटलं गेलं पाहिजे की हे मध्यम कालावधीत येणारं वाण आहे, जे की फुले संगम जे आहे ते एकशे वीस दिवस घेतं, पण त्याच ठिकाणी फुले किमया जे आहे ते शंभर ते एकशे पाच दिवसात म्हणजेच मध्यम कालावधीत येणारं हे वाण आहे. फुले किमयाचं जे सीड आहे त्याचे दाणे एकदम ते टपोरे आहेत आणि एम पी के व्हीच्या बाकी वाणांच्या तुलनेमध्ये या वाणांच्या शंभर दाण्यांचं वजन हे जास्त भरतं. या सोयाबीनचा बांधा अतिशय मजबूत आहे, फुटवे मोठ्या प्रमाणात लागतात, शेंगांची साईज मोठी आहे आणि विशेष बाब म्हणजे आतापर्यंतची जी आवर्षण परिस्थिती आहे, मग ती पावसाची असो की उन्हाची असो, या दोन्ही परिस्थितीमध्ये हे तग धरून राहतं. जवळपास उन्हामध्ये आठ ते दहा दिवस हे सोयाबीन उन्हामध्ये तग धरून राहतं. त्याच ठिकाणी त्या उलट यावर्षीचा अनुभव असा आहे की सोंगणीला आल्यानंतर सतत पंधरा दिवस सारखा पाऊस सुरू होता आणि पंधरा दिवस सारखा पाऊस सुरू असताना मला प्रचंड धाकधूक होती की आता पूर्ण आपल्या सोयाबीनच्या शेंगांमधून कोंब बाहेर येणार आहेत. अक्षरशः शेंगाही काळ्या पडल्या होत्या. पण पाऊस उघडल्यानंतर एक दिवस उभीच सोयाबीन उन्हात तापू दिल्यानंतर जेव्हा शेतात गेलो तेव्हा फोडून बघितली तर आतलं बियाणाला काहीच झालं नव्हतं. म्हणजेच कितीही पाऊस आला तरी हिच्या शेंगाचं टक्कर खूप जाड असल्यामुळं आतलं बियाणं खराब होत नाही, तुमची सोयाबीन दागी होत नाही. या सोयाबीनच्या मी अगदी सोप्या तीन फवारण्या केलेल्या आहेत आणि स्वस्त आहेत त्या. म्हणजे एकविसाव्या दिवशी प्रोपेनोसायपर, त्याच्यासोबत साप बुरशीनाशक आणि एकोणीस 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 हा स्टार्टर ग्रेड घेतला होता. त्यानंतर चाळीसाव्या दिवशी बॅराझाईड, त्यासोबत हारू बुरशीनाशक बारा एकसष्ट झिरो झिरो हे विद्राव्य खत आणि फ्लेम्बर हे टॉनिक ज्याच्यामध्ये अमायनो ॲसिड असतं. आणि तिसरी फवारणी सदुसष्टाव्या दिवशी घेतली होती, त्यामध्ये क्लोरोपायरिफॉस प्लस इमॅबॅक्टिन बेन्झोएट आणि त्यासोबत किटोशी बुरशीनाशक आणि झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत. आता हे सर्व सांगत असताना तिसऱ्या फवारणीला तुम्हाला असं वाटलं असेल की कोराजनचा उल्लेख ऐकला नाही, अँप्लिगोचा सुद्धा ऐकला नाही, कारण मी ऑब्झर्व करत होतो, निरीक्षण करत होतो आणि निरीक्षण करत असताना इमॅबॅक्टिनच मरेल अशी अळी होती, क्लोरोपायरीफॉसनं मरेल अशी अळी होती. मग त्यामुळं आपण क्लो कोराजन किंवा ॲम्प्लिगोसाठी वायफळ खर्च केला नाही. आपण ऑब्झर्वेशन करावं आणि नंतर शेतकऱ्यांनी ठरावं ठरवावं, याच्यातून आपला आर्थिक बचत होते. आता स्ट्रॉंग आर्मचा आपण तण नियंत्रणासाठी वापर केला होता, परंतु यावर्षी पावसाळा खूप असल्यामुळं तण नियंत्रणा हा स्ट्रॉंग आर्मनं पाहिजे तसं झालं नाही, म्हणून आपण लेबरच्या सहाय्याने निंदनसुद्धा त्या ठिकाणी केलं होतं. बीज प्रक्रिया आपण खोडमाशी लागू नये म्हणून केली होती, थायोमेथॅक्झाम या कीटकनाशकाची केली होती आणि कार्बनडेजिम मॅन्कोजिप या बुरशीनाशकाची सुद्धा आपण त्यासोबतच बीज प्रक्रिया केली होती. अधिक माहितीसाठी आणि संपूर्ण व्यवस्थापनासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला भेट देऊ शकता, त्या ठिकाणी तुम्हाला डिटेल बघायला मिळेल. तीन एकर क्षेत्रामध्ये ही तूर होती आणि तुरीमध्ये ही फुले किमया KDS सातशे त्रेपन्न या वाणाची लागवड केली होती. दोन ओळीतलं अंतर बावीस इंच होतं आणि दोन झाडातील अंतर पाच ते सहा इंच अशा पद्धतीने ठेवलं होतं. आता यावर्षी आपण बघतोय की फुले संगम या वाणावर बऱ्या प्रकारात अटॅक आला होता. बऱ्याच शेतकऱ्यांचे वेगवेगळे अनुभव आहेत, काहींना चांगलं उत्पादन आलं, काहींना काहींचे वाईट अनुभव आहेत, परंतु ते दरवर्षी होईल असं नाही. याच वर्षी ते झालं आणि ते प्रत्येक सोयाबीनवर झालं होतं. फक्त काय बाकीच्या सोयाबीन ह्या परिपक्व झाल्यानंतर तो अटॅक आला आणि फुले संगमवर ही लेट असल्यामुळं तिला ती त्या त्याचा बळी पडली आणि त्याच्यामुळे लोकांचं उत्पादन घटलं. पण किमया त्याच्यामध्ये बेस्ट राहिलेली आहे. किमया हे आणि त्याच्यानंतर दुर्वा हे जे नवीन वाण आलेलं आहे त्याचंसुद्धा आपण एक किलोचं उत्पादन घेतलं होतं. परंतु कृषी विभागासारखं एक किलोला इतकं झालं, मग त्याचं गुणिले गुणिले करून एक एकरामध्ये इतकं, आणि ते गणित कुठच्या कुठं जातं आणि तो हेक्टर उत्पन्नाचा आकडा साठ आणि सत्तर क्विंटलवर जातो, त्या अतिशयोक्ती आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी आपण एक एकरामध्ये फुले दुर्वा किती होतं हे प्रात्यक्षिक त्याचं घेऊ आणि नंतर शेतकऱ्यांना त्याची खरीखुरी माहिती सांगू. मी ज्या वाणांची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देतो ती सगळं आपले सरकारचे विद्यापीठ जे आहेत चारही महाराष्ट्रातले किंवा जबलपूरचं विद्यापीठ असेल, या विद्यापीठाने निर्माण केलेले वाहनं आहेत, त्या वाहनांचीच माहिती मी आपल्या चॅनलला देत असतो. त्याच्यामुळे या ठिकाणी कोणाची जाहिरात किंवा प्रायव्हेट कंपनीची कुठली जाहिरात करण्याचा काहीही हेतू नसतो, हे शेतकऱ्यांना मी या ठिकाणी क्लिअर करू शकतो करू इच्छितो. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला इंस्टाग्रामला विचारू शकता. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकला बघत असाल आपल्या पेजला तर आपलं पेज लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर काही प्रश्न असतील तर इंस्टाग्रामला विचारू शकता. तुम्हाला जर आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर टेलिग्रामच्या ग्रुपची लिंक तुम्हाला स्क्रीनवर दिसते, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही आपला ग्रुप जॉईन करू शकता. धन्यवाद.